Hello guys, I am Kamal. बघा टी सी एसचे आपलं नेक्स्ट पार्ट करू. आज आपण शुद्ध शब्द करणार आहे, ठीक आहे. तर जो शुद्ध शब्द राहील तोच मी सांगतो, लवकर लवकर आपण आज कंप्लीट करून घेऊ, ठीक आहे. पुढीलपैकी लेखनदृष्ट्या योग्य शब्द कोणता? तो आहे पारंपरिक. आपण माहिती आहे काय म्हणतो आपण? म्हणतो पारंपरिक म्हणतो आपण, ठीक आहे. पारंपरिक नसतो, पारंपरिक असतो, पारंपरिक असतो, ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट शब्द आहे प्रमाण लेखननुसार अचूक शब्द शोधा. तो कोणता आहे? तो तृषाकांत. कोणता आहे तो? तृषाकांत. नेक्स्ट, प्रमाण लेखननुसार अचूक शब्द शोधा. तो कोणता आहे? तो मुद्रण स्वातंत्र्य. स्वतंत्र नसते, ठीक आहे ना. नेक्स्ट, प्रमाण लेखननुसार अचूक शब्द कोणता? तो आहे तो विक्षिप्त. नेक्स्ट, प्रमाण लेखननुसार अचूक शब्द शोधा. तो कोणता आहे? तो बुभुक्षित. नेक्स्ट, प्रमाण लेखननुसार अचूक शब्द शोधा. तो कोणता आहे? तो पारिभाषिक. लेखन नियमनुसार अचूक शब्द ओळखा. तो कोणता आहे? वार्ताहर. लेखन नियमाच्या दृष्टीने अचूक शब्द ओळखा. तो आहे परिपूर्णता. सगळ्यात जास्त शुद्ध शब्द विचारणा हा आहे. खालील पर्यायातील लेखन नियमानुसार अचूक शब्द शोधा. तो कोणता आहे? आशीर्वाद. नेक्स्ट, खाली दिलेल्या शब्दातून शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखा. तो कोणता आहे? कवयित्री. आठवण ठेवा, कवी तर ठीक आहे, आणि याला असं कवयित्री लिहितात, ठीक आहे, कवयित्री. नेक्स्ट, हा पण खूप इम्पॉर्टंट शब्द आहे. कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? तो आहे कोट्यधीश असतो, कोट्या नाही, कोट्य असतं, आठवण ठेवा, कोट्यधीश. नेक्स्ट, कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? तो आहे सहाय्यक. आपण माहिती आहे का म्हणतो आपण? सहाय्यक म्हणतो, हा सहाय्यक असतो, आठवण ठेवा, अचूक विचारला आहे. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार कोणता शब्द बरोबर लिहिला आहे? तो आहे निस्तब्ध. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार शब्द बरोबर लिहिला आहे, तो आहे उद्योगीकरण. औद्योगी नसतो, उद्योगी असतो.
नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? तो आहे अशी अतिशयोक्ती. कोणता शब्द आहे तो? अतिशयोक्ती. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो कोणता आहे? वासरमणी. वासरमणी म्हणजे होते सूर्य. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा किंवा शोधा, तो कोणता? हृदय तज्ज्ञ. बघा खूप सारे जण तज्ज्ञ तज्ज्ञ लिहितात, इकडे सांगतोय फक्त तज्ज्ञ लिहितात, तज्ज्ञ नाही तज्ज्ञ लिहिले जाते, त ज ज्ञ. ठीक आहे, हा आठवण ठेवा, तज्ज्ञ असं लिहिले जाते. तर हा चुकलेला आहे, हा पण चुकलेला आहे, इथे हृदय चुकलेला आहे म्हणजे हा बरोबर होईल. नेक्स्ट, पोलीस. पोलीस असं लिहिलं जाते, हिला लहान मात्रा असते. ठीक, इकडे लिहून दाखवतो मी, लहान मात्रा असतं. पॉलिस होते का? नाही. पॉलिस होते का? नाही. आता ह्या दोनपैकी आठवण ठेवा, लहान मात्रा असते. नेक्स्ट, सहाय. बघा हाच आहे, फक्त याला काय लावलं होतं मगाशी? सहाय्यक. ठीक आहे, सहाय्यक म्हणजे काय होते? मदत. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता आहे? ते आहे ती वस्तुस्थिती. प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द ते आहे ती धारातीर्थ. धारातीर्थ रणांगण. नेक्स्ट, शुद्ध शब्द कोणता आहे? ते आहे ते रवींद्र. रवींद्रला कोणता असतो? मोठी ई असते. खालीलपैकी अचूक शब्द उष्ण. उष्ण माहिती आहे ना कसं लिहिलं जाते? ते तर तुम्हाला माहीतच असेल, उष्ण. नेक्स्ट, खालीलपैकी प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? तो आहे महात्मा. बघा आपण जनरली महात्मा असं म्हणतो, पण ते महात्मा असते, महात्म्य. नेक्स्ट, खालील प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? ते आहे ती परीक्षा. हा इम्पॉर्टंट शब्द आहे, परीक्षा, परीक्षा, परीक्षा आणि परीक्षा, पण आपल्याला मोठी पाहिजे ई. ग्रहपाठ हा तर इझी शब्द आहे, ग्रहपाठ असतो तर हा चुकला. ठीक आहे, त्याच्यानंतर ग्रह हा असतो का? नाही, आपल्याला गृह, गृह म्हणजे घर पाहिजे, हे ग्रह म्हणजे तारे होतात. ठीक आहे, आणि हा तर चुकलेलाच आहे. ह्या दोनपैकी हा झाला ग्रह आणि हा झाला आपला घर.
नेक्स्ट, कल्पवृक्ष. कल्पवृक्षाचा काय होते? इच्छा देणारे वृक्ष होते का? इच्छा पूर्ण करणारे वृक्ष होते का? कमेंट करून सांगा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शब्द लेखन नियमानुसार नाही हाय? सुपरिचित, गुंतवणूक, निरोगीपणा, तो चुकलेला आहे. हा पण इम्पॉर्टंट आहे. प्रतीक्षा, जनरली प्रतीक्षा माहिती आहे आपल्याला, असं बरोबर वाटते प्रतीक्षा यादी, पण हा चुकलेला आहे. आपल्याला हा पाहिजे, अचूक पाहिजे. बघा खालीलपैकी प्रश्नाचा अचूक शब्द कोणता? बघा इयत्ता, इयत्ता असा लिहिला असते पण वरती असते का? नाही, हा प्लेनवाला असते इयत्ता. ठीक आहे, आठवण ठेवा, हा इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, लेखन नियमानुसार असे बघा मी सांगितलं ना, हा शब्द खूप इम्पॉर्टंट आहे. मला असं वाटतंय सगळ्यात जास्त शुद्ध शब्द जर विचारला असेल ना तो आहे आशीर्वाद. नेक्स्ट, लेखन नियमानुसार अचूक शब्द शोधा, तो आहे सार्वकालिक. खालील दिलेल्या शब्दातून लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा, तो आहे कुकर्म. खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या कोणता शब्द शुद्ध आहे? तो आहे दृष्टांत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखन नियमानुसार लिहिलेला आहे? तो आहे टवटवीत. लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा, तो आहे बहिष्कृत. हा तर चुकलेलाच आहे. येथे मोठी पाहिजे, हा पण चुकलेलाच आहे. लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे स्तुती पाठक. प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता आहे? तो आहे प्रादुर्भाव. प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे संभाषण कौशल्य. खालील पर्यायातील प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे उच्च. नेक्स्ट, आठवण ठेवा ज्येष्ठ हा इम्पॉर्टंट आहे. ज्येष्ठ असं लिहिलं जाते, ज्येष्ठमध्ये ट असतो, ट ट नसतो. नेक्स्ट, खालील दिलेल्या शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता? जिज्ञासू वृत्ती. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे अक्षवंत. खालील दिलेल्या पर्यायातून निर्दोष शब्द ओळखा, अंतःकरण. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे विसंगती.
प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द पाणीग्रहण. पाणीग्रहण म्हणजे मला सांगा बरं कमेंट करून, विवाह होते का तर की याचं मिनिंग काय होते पाणीग्रहाचा, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा की विवाह होते की याचं दुसरं काही मिनिंग होते. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे पुष्करिणी. प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द तो आहे आध्यात्मिक. हा इम्पॉर्टंट आहे. प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द आपल्याला जनरली असं वाटते की नाविन्य हा बरोबर आहे, पण हा चुकलेला आहे. नाविन्याला मोठा ई असतो. नेक्स्ट, खाली दिलेल्या शब्दापैकी लेखन नियमानुसार शुद्ध शब्द तो आहे तो शीर्षक. नेक्स्ट, प्रमाण लेखन नियमानुसार अचूक शब्द शोधा, तो आहे मुखपृष्ठ. खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखन नियमानुसार आहे? तो आहे खोगीर भरती. खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे? तो आहे पर्यावसान. एक सांगू का, दोन मिनिटं बघा, हा जो आहे ना गंध, गंध असा लिहिलेला असतो. त्याच्यानंतर पाहुणा, एक मिनिट सांगतो, जो पाहुणा आहे ना तो असा लिहिलेला असतो आणि ठेवण असा असतो. ठीक आहे. <clears throat> Next <clears throat> बघा, हा क्वेश्चन किती वेळा झाला? आताच्या आता तीन वेळा झाला, म्हणून हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. बघा, सांगितलं ना, नाविन्य आणि प्रावीण्य हे दोन क्वेश्चन सेम टू सेम येतात, म्हणून इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, पुढील पर्यायापैकी अचूक शब्द कोणता? तो आहे तो हाहाकार. चला बघा मित्रो, एवढेच होते मित्रो शुद्ध शब्द. मला असं वाटते साठच्या जवळपास असेल ते शुद्ध शब्द. ठीक आहे, ते आपण पूर्ण केलेले आहे. ठीक आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.